Hello everyone, welcome back to our channel Expose Fitness Club. तर आज आहे संडे. तर आज आम्ही मस्त थोडं हे लोक गेले होते दुपारी. इथे खूप पाणी, ॲक्च्युली आम्ही आलो गंगेवरती. संडे असल्यामुळे गंगेला खूप पाणी सोडलेलं आहे इथे. तर मुलांना घेऊन आलो होतो इथे. मस्त खूपच पाणी सोडलेले इथं नाशिकला.
स्विमिंग करायला.
तुम्हाला जे कोण राहत असेल ना त्यांना माहिती असेल इकडचं. तुम्हाला दाखवते मी थोडेसे ग्लिम्स. आज संध्याकाळी आम्ही दुपारी आराम केला थोडासा.
चेरीला आंघोळ करायची. चेरीला आंघोळ करायची.
आता हा आता आलोय आम्ही संडेला इकडे. तर बघू आता तुम्हाला दाखवते ते काय करताय. चला आता.
पाणी आलं पाहिजे लोक.
तर मस्त इथे पाणी सुटलंय, खूप छान वाटतंय. हे फ्री मध्ये आहे आपलं वॉटर पार्क नाशिकचं, तुम्ही बघू शकता, खूप मस्त वाटतंय. इथे थोड्याच वेळात आता गोदा आरती चालू होणार आहे. तुम्हाला दाखवते मी गोदा आरती. मस्त सुंदर अशी आरती असते. खूप वातावरण खूप मस्त आहे इकडचं. नाशिकला जर तुम्ही कधी आला ना नक्की इथे भेट द्या पंचवटीला. ऐका तुम्ही काय यांचा रिव्ह्यू.
तर मित्रांनो बघा, उन्हाळा चालू आहे, कडक उन्हाळा आहे. वॉटर पार्कला पैसे घालवण्यापेक्षा इथं गंगेवर या, पाणी बघून घ्या, एकदा एन्जॉय बघा मुलांचा. तुम्हाला वॉटर पार्कला वेस्ट ऑफ मनी करायचं असेल तर बिंदास जा, नसेल करायचं इकडे एन्जॉय. बघा मित्रांनो, वॉटर पार्कला जायची गरज नाही, गंगेवर मस्त पाणी सोडलेलं आहे. तुम्ही पण तुमच्या फॅमिली सोबत या इकडे एन्जॉय करायला. उन्हाळा खूप चालू आहे, तिकडे पैसे घालवण्यापेक्षा इकडे फुल ऑफ एन्जॉय करून घ्या तुम्ही. हे बघा, लहान मुलं असतील तर इकडे या, मस्त इथं बसलेले ते नाही ना, लहान मुलांना इकडे बसलेले ते. तुम्ही पण
अशी. चला आता आम्ही चाललोय घरी. यांची चालली खरेदी, काही ना काही घेतातच आहे काही. मस्त होतं, खूप छान होतं. आरती अजून चालू आहे, तुम्ही बघू शकतात. आता चेरीला आंबे पाहिजे ना, चेरी मँगो, चेरीला मँगो पाहिजे तर मँगो घेते मी चेरीला. ओके चालेल मँगो. चेरीला राग आलाय कारण तिला अजून खेळायचं होतं पाण्यामध्ये. आपण परत येऊ नेक्स्ट संडेला. ओके ओके चला आता मँगो घेऊ.
पाणी असलं तर.
हा वाजली
बाबूला वाजली थंडी थंडी,
थंडी वाजली बाबू. काय घेतलं दाखव तू.
चनाजोर.
हा चल ना.
ॐ ब्रह्मणे नमः. श्री गंगा गोदावर्यै नमः. नैवेद्यं समर्पयामि.